छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतायत, सगळ्या जाती धर्मामध्ये द्वेष निर्माण करतायत. आज आमच्या तरुण पोरांनी ठरवलंय की अंबडमध्ये बदलायचंय. बदलाची सुरुवात ही अंबडपासून करायची आहे. तुम्हाला इथून हाकलून लावायचंय आणि पुन्हा एकदा इथं महाविकास आघाडीची सत्ता आणायची. खूप सगळ्या लोकांना बोलायचंय, त्यामुळं तुमचा आणि प्रमुख पाहुण्यामध्ये वेळ घेत नाही. पण एकच सांगतो मित्रांनो, शिवप्रसाद सांगले हा अतिशय मेहनती, कष्टाळू आणि चांगल्या स्वभावाचा मुलगा आहे. त्यांचे वडील या शहराचे नगराध्यक्ष होते. ताई, कधी जात पात धर्म न मानणार हे कुटुंब आहे. सगळ्या 18 पगड जातीला धर्माला घेऊन चालण्याचा संस्कार शिवप्रसाद मध्ये लहानपणीपासून आहे. स्वर्गीय अंकुशरावजी टोपे साहेबाच्या नेतृत्वात वाढलेला हा मुलगा, भैया साहेबाच्या नेतृत्वात वाढलेला हा मुलगा या शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कधी कमी पडणार नाही. शिवभाऊच्या दारात तुम्हाला घंटा 2 घंटे उभा राहायची गरज नाही. हा शिवप्रसाद सांगले तुमच्यासाठी कधी उभा राहील, हा उभा राहील. जरा जोरदार हात वर करून सांगा की तुम्हाला धनशक्ती पाहिजे का शिवप्रसाद सारखा आपल्यासाठी लढणारा एक गरीब कार्यकर्ता पाहिजे? हात वर करून लावायचं. रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. धन्यवाद.